सावर्डे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिनांक सत्तावीस रोजी सत्तावीस ऑगस्ट रोजी एका वयोवृद्ध महिलेचा अत्यंत निगृणपणे खून करण्यात आला होता संदर्भात सावर्डे पोलीस ठाण्यात एक खुनाचा आणि जबडी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अवघ्या काही तासांमध्येच सावर्डे पोलिस ठाणेचे अधिकारी अंमलदार आमचे चिपळूणचे डी वाय एस पी त्या सर्व टीमने त्या आरोपीचा शोध घेतलेला आहे ह्या गुन्ह्यासंदर्भातली जी अधिक माहिती आहे ह्या महिलेच्या शेजारी राहणाराच एक इसम आहे स्वप्नील खातू वर्ष त्रेचाळीस जो मुंबईमध्ये राहतो त्याने चोरी करण्याच्या उद्देशाने अथवा इतर उद्देशाने हा महिलेचा खून केलेला आहे त्याला लगेच पोलिसांनी काही तासामध्येच ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली आहे त्याच्याकडनं गुन्ह्यासंदर्भातली उपयुक्त अशा प्रकारची माहिती आम्हाला सर्वांना मिळालेली आहे त्याचा घटनास्थळी जो काही पुरावे आम्हाला परिस्थितीने मिळाले तांत्रिक पुरावे ज्या ठिकाणी मिळाले त्या आधारिताने मी त्याला अटक केलेली आहे आज आरोपीला आम्ही मान्य न्यायालयासमोर हजर केलं आणि आरोपीला हजर करून आज मान्य न्यायालयाने पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड आम्हाला दिलेली आहे आणि संदर्भात सावर्डे पोलीस ठाण्याचे प्रवीण देशमुख आमची ए पी आय आणि त्यांची सर्व टीम पुढील तपास करत आहेत धन्यवाद